छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.
अखिल भारतीय छावा संघटनेचा
अखिल भारतीय छावा संघटनेचा धिक्कार असो, धिक्कार असो,
राज्य सरकारचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो,
राज्य सरकारचा धिक्कार असो. राज्य सरकारमध्ये बसून महिलांच्या जाण नसणाऱ्या भित्रा वाघचा,
धिक्कार असो, धिक्कार असो,
चणेकरबाईचा, या चित्रा वाघचा, चित्रा वाघ नसून ती भित्रा वाघ आहे.
धिक्कार असो.
भित्रा वाघने स्वतःची राजकीय पोळी भाजून
आखिल भारतीय छावा संघटनेचा, आखिल भारतीय छावा संघटनेचा. या गृहमंत्र्याचं करायचं काय? या गृहमंत्र्याचं करायचं काय? या चित्राबाईचं करायचं काय?
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
या चाकणकरबाईचं करायचं काय? या मुख्यमंत्र्याचं करायचं काय? या उपमुख्यमंत्र्याचं करायचं काय? आखिल भारतीय छावा संघटनेचा, आखिल भारतीय छावा संघटनेचा.
निर्लज्ज रुपाली चाकणकरचा धिक्कार असो, निर्लज्ज रुपाली चाकणकरचा धिक्कार असो, निर्लज्ज चित्रा वाघचा, निर्लज्ज मुख्यमंत्र्याचा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, धर्मवीर संभाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, साहित्यवीर अण्णा भाऊ साठेंचा, साहित्यवीर अण्णा भाऊ साठेंचा. या आरोपीला फाशी, या आरोपीला फाशी. महाराष्ट्राचे गृहमंत्री यांनी राजीनामा, महाराष्ट्राचे गृहमंत्री राज यांनी राजीनामा. गृहमंत्र्याचं करायचं काय? गृहमंत्र्याचं करायचं काय? या छकाट गृहमंत्र्याचं करायचं काय? या छकाट गृहमंत्र्याचं करायचं काय?
आज आपण इथं सर्वजण जे बदलापूर या ठिकाणी शाळेमध्ये एका चिमुकलीवर बलात्कार झाला, त्यानंतर चाकूरमध्ये झाला, या पहिलं उरण व ठाण्यामध्ये पण महिलेवर बलात्कार करून तिचा खून करण्यात आलेला होता. या संदर्भात आम्ही आखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं पुणे जिल्हाधिकारी असतील, पुणे पोलीस आयुक्तालय असतील, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय असतील यांना निवेदन देऊन तात्काळ फाशी देण्याची मागणी केलेली होती. परंतु परंतु हा हरामखोर गृहमंत्री यांनी आमची दखल न घेतल्यामुळं या बदलापूर व चाकूर येथील मुलीवर बलात्कार झाला हे आमचं ठोस त्यांच्यावर आरोप आहे. आणि ह्या जे बलात्काराचा खरा आरोपी ते तर आरोपी नराधम आहेतच आहेत, त्यासोबत देवेंद्र फडणवीस गृहमंत्री हे, त्यानंतर ही रुपा रुपाली चाकणकर, चित्रा वाघ ही जी बाजू घेऊन बसते बोलते आरोपीची, हे मेन खरे आरोपी आहेत. यांच्या आधारापोटीच हे आरोपी महाराष्ट्रामध्ये वरी तोंड काढत आहेत. त्यामुळं आज घरातून जर आपली मुलगी बाहेर पडत असली तर आता जीव घाबरायचा नाही की आपण मुलीला बाहेर पाठवायचं का नाही. ही महाराष्ट्रातील प्रत्येक आईवडिलांची मनाला लागलेली सध्या ही भीती आहे. जसं आमच्या आत्ताच मध्ये ठाण्याचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी बोलले की जे नराधम आहेत त्यांना आमच्या ताब्यात आम्ही त्यांचं नरडं छाटू. त्याच प्रकारे यापुढं आरोपी जर कुठं असं कृत्य केला, जर छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्याला जर भेटला तर सर्वांना मी आवाहन करतो आमच्या पदाधिकाऱ्याला, जिथं भेटेल तिथं त्याला एकतर नरडं छाटा, अन्यथा त्याला पिटून जाळून मारा. ती सर्व केसेस त्यांची जामीन करायची जिम्मेदारी आम्ही पुणे जिल्ह्याची जेवढी टीम आहे छावा संघटनेची ती घेऊ आणि जे काही गुन्हा होईल त्यांच्यासोबत आम्ही पण सोबत राहू. जय छावा.